निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे कार अपघात प्रकरणी आरोपीला पकडल्यानंतर कारवाईला झालेल्या विलंबास पुणे पोलीस आयुक्त जबाबदार आहेत, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा अशी आग्रही मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज विधानसभेत केली आहे. पुण्यात चारशे पन्नास ओपन टेरेस हॉटेल आहेत. प्रत्येक हॉटेलकडून त्या भागातील कोरेगाव, कल्याणनगर भागात पाच लाख रुपयांचा हप्ता वसूल केला जातोय. पब नियमांचं उल्लंघन करून अनधिकृत पब सुरू आहेत. सत्तावीस पबला कुठलाही परवाना नव्हता. विनापरवाना सत्तावीस पब चालत असतील तर पोलीस आयुक्त झोपा काढत होते का, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देताना विरोधी पक्षनेते यांनी दिलेली माहिती सत्य समजून त्यावर चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन दिलंय. पुणे कार अपघात प्रकरणी आज विधानसभेत लक्षवेधीवर झालेल्या चर्चेत वडेट्टीवार बोलत होते. यावेळी वडेट्टीवार म्हणाले की पुण्यात ड्रग्ज माफियांनी थैमान घातलंय. शैक्षणिक हब म्हणून ज्या पुण्याची ओळख आहे त्याच पुण्यात बाहेरून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना पुण्यात पाठवावे की नाही याची पालकांना चिंता वाटते. अपघात झालेली कार विना नंबर प्लेट रस्त्यावर कशी फिरली, पोलिसांचे हे का लक्षात आलं नाही असा सवाल उपस्थित करत धनदांडग्यांची कार असल्यानं पोलिसांनी सोडली का असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. वडेट्टीवार पुढे म्हणाले की आरोपीला जामीन मिळाला, पोलीस निरीक्षकावर कारवाई केली गेली, यात आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न झाला, यामागे राजकीय कारण असून तेही तपासलं गेलं पाहिजे. दोन निष्पापांचा जीव जातो, तरुण विना परवाना गाडी चालवतो, रक्ताचे नमुने बदलण्यापर्यंत हिंमत केली जाते, ससूनमधून ड्रग विकले जाते, याला कुणाचा आशीर्वाद आहे? गृहमंत्र्यांनी याबाबत माहिती घ्यावी असं वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.